थंडीची चाहूल लागताच कोकणात विशेष करून रायगडात खमंग मेजवानीच्या पोपटी पार्टी रंगू लागल्या आहेत. यंदा डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून पोपटीची रंगत वाढू लागलेली पाहायला मिळते. दरम्यान रायगड आणि कोकणला पोपटी परिचित आहे. काही मंडळींनी केवळ ऐकून असेल तर अनेकांना याबद्दल माहिती देखील नसेल. तर पाहूया काय आहे पोपटी. रायगड जिल्ह्यात थंडीचे दिवस सुरू झाले की गावाकडल्या लोकांना वेध लागतात ते पोपटीचे. राज्यात खास करून कोकणात रायगडमध्ये हा खाद्यप्रकार बनवला जातो. विदर्भ आणि खानदेशात ज्याप्रमाणे ज्वारी आणि बाजरीची कणसे भाजून हुरडा पार्टी केली जाते त्याचप्रमाणे कोकणात गावठी वाल्याच्या शेंगांची पोपटी पार्टी केली जाते. खायला अतिशय चविष्ट आणि रुचकर असणारी ही पोपटी भांबुर्डीच्या पाल्यात भुईमुगाच्या शेंगा तसेच आणखी भाजीपाल्यासोबत अंडी, चिकन घालून बनवली जाते. पोपटीमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकार असले तरी अंडी आणि चिकन घालून बनवलेल्या मांसाहारी पोपटीलाच अधिक पसंती आहे. हिरव्यागार भाज्यांमुळे याला पोपटी रंग येतो म्हणूनच या पदार्थाला पोपटी असे म्हणतात. आपल्या जवळच्या लोकांच्या सहवासात गप्पा गोष्टींमध्ये ही पोपटी पार्टी करण्यात येते. अशी ही कोकणातील सुप्रसिद्ध पोपटी थंडीची रंगत वाढवते. रायगडात अनेक ठिकाणी ढाब्यांवर तर काही हॉटेल देखील या दिवसात पोपटीचा मेनू ठेवतात. तर या खमंग मेजवानीची एकदा तरी चव घेऊन पहा.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.